आमच्या डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात अतिशय सुंदर असं फलक लेखन झालेलं आहे. बघूया कोणकोणते फलक लेखन झालेले आहेत. तर महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर असं फलक लेखन हे आमच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे आणि ते आहे इयत्ता दहावीची विद्यार्थिनी कुमारी हरिप्रिया महाजन. आमच्या कला शिक्षिका आदरणीय श्रीमती रुपाली चौधरी मॅडम यांनीसुद्धा अतिशय सुंदर फलकलेखन केलेलं आहे. त्यांनासुद्धा विजयादशमीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि फलकलेखनाबद्दलसुद्धा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. असेच फलकलेखन तुमचं व्हावं, सुंदरातलं सुंदर. धन्यवाद मॅडम. वा वा, छान, सुंदर. महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनीचं हे फलकलेखन. नंतर लावण्या, श्रावणी, कृष्णाली यांनीसुद्धा अतिशय सुंदर असं फलकलेखन हे केलेलं आहे. सुंदर. हे सुद्धा सुंदर संदेश हा इथं दिलेला आहे. दसरा निमित्त हार्दिक शुभेच्छा. मन से रावण जो निकाले, राम उसके मन में है. वा वा वा, सुंदर. तेजस्वी, सिद्धी, ऋतुजा आणि आणि खुशी यांनी सुद्धा सुंदर असं फलकलेखनही केलेलं आहे. सुंदर. आमचे विद्यार्थी व शिक्षक सगळ्यांनी मिळून सुंदर असं फलकलेखन केलेलं आहे. त्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि सर्वांना दसऱ्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.